बॉक्स ऑफिसवरची कमाई हा फिल्म इंडस्ट्रीमधला सगळ्यात महत्त्वाचा विषय. आता सध्या हा विषय चर्चेत आलाय तो पुष्पा टू मुळं. अल्लू अर्जुनच्या पुष्पानं दोन दिवसात जवळपास पाचशे कोटींचा आकडा गाठल्याची चर्चा आहे. फक्त दोन दिवसात पुष्पा टूनं जवान, पठाण, आर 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 अशा लई कमाई केलेल्या पिक्चरला धक्का दिलाय. पुढचे काही दिवस पुष्पाच्या कमाईचे आकडे हाच बातम्यांचा विषय ठरणार आहे. पण पुष्पा टूची कमाई बघून दोनशे कोटी, तीनशे कोटी हे आकडेसुद्धा किरकोळ वाटायला लागलेत. पण एक काळ असा होता जेव्हा बॉलिवूडमध्ये शंभर कोटींचा आकडा हा प्रचंड मोठा वाटायचा. एखाद्या पिक्चरनं शंभर कोटी कमावले म्हणजे रेकॉर्ड झाला असं वाटायचं. पण हा शंभर कोटींचा मार्क पहिल्यांदा दिला कोणी, तर अल्लू अर्जुनच्या पप्पांनी, अल्लू अरविंद यांनी. फक्त शंभर कोटींचा पहिला पिक्चरच नाही तर टॉलिवूडचं मार्केटसुद्धा अल्लू अरविंद कंट्रोल करतात. कसं तेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता आधी बोलू शंभर कोटींच्या किस्स्याबद्दल. बॉलिवूडमध्ये पिक्चर कमाई करत होते पण त्यांचे कमाईचे आकडे बातम्यांचा विषय ठरत नव्हते. एखादा पिक्चर थिएटरमध्ये किती दिवस चालला यावरून तो पिक्चर किती हिट हे ठरायचं. पण दोन हजार आठमध्ये हा ट्रेंड बदलला. बॉलिवूडला शंभर कोटींपेक्षा जास्त कमाई करणारा पहिला पिक्चर मिळाला, गजनी. आमिर खानचा हा पिक्चर खरं तर गजनी या तमिळ पिक्चरचा रिमेक होता. पण हा पिक्चर बॉलिवूडमध्ये आणायचं, त्यात आमिर खानला घ्यायचं, हे सगळं डोकं अल्लू अरविंद यांचं होतं असं सांगण्यात येतं. अल्लू अरविंद यांनी आधी तमिळ गजनी तेलुगूमध्ये रिमेक केला, त्यानंतर हाच पिक्चर हिंदीमध्ये आणला आणि तो चालवूनही दाखवला. तमिळ, तेलुगू आणि हिंदी या तिन्ही भाषेत पिक्चरनं तगडी कमाई केली. अल्लू अरविंद यांनी त्याआधी प्रोड्युसर म्हणून सात पिक्चर केले होते, पण गजनी बॉलिवूडमध्ये आणण्याचा त्यांचा प्लॅन यशस्वी झाला आणि बॉलिवूडला आपला पहिला शंभर कोटींचा पिक्चर मिळाला. दोन हजार आठमध्ये मल्टिप्लेक्स कल्चर आलं असलं तरी तिकिटांचे रेट्स फार जास्त नव्हते आणि तरीसुद्धा गजनीनं शंभर कोटी कमावले होते. यावरून अल्लू अरविंद यांनी किती भारी डोकं लावलं होतं याचा अंदाज आपल्याला लावता येतो. पण अल्लू अरविंद यांचा विषय फक्त एका पिक्चरपुरता मर्यादित नाहीये. त्यांची फॅमिली सगळं टॉलिवूड कंट्रोल करते. साऊथच्या राजकारणात आणि पिक्चरमध्ये घराणेशाही हा महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये पवन कल्याण उपमुख्यमंत्री झाल्यावर स्टेजवर जसा रजनीकांत असतो तसा चिरंजीवी सुद्धा. कारण पॉवर स्टार पवन कल्याण आणि मेगा स्टार चिरंजीवी हे दोघं सख्खे भाऊ. पण साऊथची, विशेषतः टॉलिवूडची भावकी इथेच थांबते का? तर नाही. यासाठी सुरुवात करावी लागते अल्लू रामलिंगा यांच्यापासून. अल्लू रामलिंगा हे तेलुगू सिनेमातले जुने हिरो आणि सोबतच स्वातंत्र्य सैनिक सुद्धा. अल्लू रामलिंगा यांची दोन मुलं फिल्म इंडस्ट्रीशी रिलेटेड, मुलगी सुरेखा आणि मुलगा अल्लू अरविंद.
अल्लू अरविंद तेच गजनीचे प्रोड्युसर, शंभर कोटीवाले. एकाच पिक्चरमधून तीन भाषांच्या इंडस्ट्रीमध्ये कशी कमाई करायची याची आयडिया असलेले. पण या अल्लू अरविंद यांची दुसरी ओळख म्हणजे ते अल्लू अर्जुनचे वडील. अल्लू अरविंद यांना तीन मुलं, अल्लू बॉबी, allu Arjun आणि अल्लू शिरीष. यातले allu arjun आणि अल्लू शिरीष हे दोघंही स्टार्स. पण इथं बॉलिवूडसारखी घराणेशाही नसते. अल्लू अरविंद आपल्या फिल्म्समध्ये दुसरे मोठे स्टार्स घेतात, तर ज्युनियर दोघं दुसऱ्या प्रोडक्शन कंपनीच्या पिक्चरमध्ये जाऊन राडा करतात. पैसे दोन्ही बाजूनी घरातच येतात. कुणी कसलेही रिव्ह्यू द्या, त्यातल्या त्यात अल्लू अर्जुनचं नाव प्रचंड मोठा स्टार म्हणून घेतलं जातं. मग तो आर्या असेल किंवा आत्ता आलेला पुष्पा. allu arjun शंभर कोटींच्या खाली अजिबात ऐकतच नाही, हेच सध्याचं चित्र आहे. त्यामुळं अल्लू अरविंद यांनी शंभर कोटींचा आकडा नुसता दाखवला, पण अल्लू अर्जुननं मात्र तो अनेकदा ओलांडला, तेही अगदी सहज. साहजिकच वडील टॉपचे प्रोड्युसर आणि मुलगा टॉपचा ॲक्टर या दोन्ही गोष्टींमुळं अल्लू फॅमिली टॉलिवूडमध्ये किंगमेकर ठरली, अगदी तिसऱ्या पिढीत सुद्धा. पण टॉलिवूडमध्ये एकट्या अल्लू फॅमिलीचं राज्य नाहीये. इथं आहे युती अल्लू आणि कोनिडेला फॅमिलीची. कोनिडेला फॅमिली म्हणजे मेगास्टार चिरंजीवीची फॅमिली. इंद्रा the tiger Chiranjeevi म्हणजे एकेकाळचा भारतातला सगळ्यात जास्त कमाई करणारा ॲक्टर. शाहरुख, सलमान पीकवर होते तेव्हा चिरंजीवी त्यांच्यापेक्षा जास्त फी घ्यायचा. यावरूनच आपल्याला अंदाज लावता येतो. आता चिरंजीवीच्या फॅमिलीबद्दल बोलायचं झालं तर त्याचं घराणं त्याच्यापासूनच सुरू होतं. चिरंजीवी, नागेंद्र बाबू आणि पवन कल्याण असे हे तीन भाऊ. चिरंजीवी सगळ्यात थोरला, त्याच्यामुळंच ही फॅमिली फिल्म इंडस्ट्रीमध्ये आली. पण तिन्ही भावांनी धुव्वा केला. अर्थात चिरंजीवी सगळ्यात मोठा स्टार झाला, पण नागेंद्र बाबू सुद्धा कमी नव्हता, जो प्रोड्युसर म्हणूनही मोठा ठरला. आणि पवन कल्याणचा तर विषयच नाही. मास स्टार काय असतो हे पवन कल्याणनं दाखवून दिलं. चिरंजीवी राजकारणात कमी पडला, पवन कल्याणनं ती कमी भरून काढली. राजकारण आणि सिनेमा पॉवर कोनिडेला फॅमिलीच्या हातात स्थिरावली. पण अल्लू आणि कोनिडेला फॅमिलीचं कनेक्शन कसं लागतं? तर चिरंजीवीचं लग्न झालं सुरेखा यांच्यासोबत, अल्लू अरविंद यांच्या बहिणीसोबत, अल्लू अर्जुनच्या आत्यासोबत. चिरंजीवीला सुष्मिता, श्रीजा आणि रामचरण अशी तीन मुलं. यात रामचरण मोठा स्टार झाला, फक्त टॉलिवूड पुरता नाही तर पॅन इंडिया स्टार झाला. त्याचे पिक्चर सुद्धा कोटींचे आकडे सहज पार करतात. नागेंद्र बाबूची दोन्ही मुलं वरुण तेज आणि निहारिका कोनिडेला हे दोघं सुद्धा तेलुगू सिनेमांमध्ये कामं करतात. थोडक्यात कोनिडेला फॅमिली सुद्धा ॲक्टर ते प्रोड्युसर म्हणून टॉलिवूडवर होल्ड ठेवून आहे. आता यात स्पेसिफिकली अल्लू अरविंद यांच्याविषयी बोलायचं झालं तर दोन्ही फॅमिलीजमध्ये टॉपचे प्रोड्युसर म्हणून त्यांचंच नाव पुढे येतं. त्यामुळं आता सूत्र पवन कल्याणच्या हातात वाटत असली तरी खरा राडा अल्लू अरविंद यांच्याच असल्याची चर्चा होते. कारण पवन कल्याणच्या प्रचारापासून लांब राहणं आणि नंतर जुळवून घेणं हे दोन्ही त्यांनी जमवल्याची चर्चा होते. सध्याच्या घडीला अल्लू आणि कोनिडेला फॅमिलीची एकत्रित नेटवर्थ सहा हजार कोटींच्या पलीकडे.
अक्किनेनी फॅमिली आणि एन टी आर फॅमिली यासुद्धा मोठ्या आहेत. पण अल्लू अरविंद आणि चिरंजीवीमुळं जो होल्ड या दोन कुटुंबाचा आहे त्याचा नाद कुणीच करू शकत नाही. अगदी अल्लू अर्जुनच्या पुष्पाची कमाईसुद्धा. त्यामुळेच म्हणता येतं, खरा बाप तर अल्लू अर्जुनचा बाप आहे.